नमस्कार मैत्रिणींनो, आज क्लासचा पाचवा दिवस. पाचव्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज कसा शिवायचा तो अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने पाहिलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग पाहायची आहे. तर ही पेपर कटिंग पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
इथे प्रिन्स कट ब्लाऊजसाठी आपण न्यूजपेपर घेतलेला आहे आणि गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच आणि शोल्डर घेतलेला आहे तीन इंच. तर शोल्डर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तुम्हाला जर दोन इंचाचं शोल्डर पाहिजे असेल तर तुम्ही इथे अडीच इंच शोल्डर घेऊ शकता. तर इथे मुंडा घेतलेला आहे सहा इंच आणि ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आपली आहे चौदा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करून आपण इथे पंधरावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने रेष ओढून घेतलेली आहे आणि इथे मुंड्यासाठी आपण सहावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता इथे छातीचं माप घ्यायचं आहे. तर छातीचं माप आहे साडेआठ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे. साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन सोडून आपण इथे दहावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आणि इथे खालच्याही साईडने आपल्याला दहा इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला हा बॉक्स सरळ तयार होईल. तर ह्या दोन्ही मार्किंग करून झाल्यावर इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला मागच्या गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर आपला गळा आहे नऊ इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून इथे साडेनऊ इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि वर आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि खाली सुद्धा इथे आपण अडीच इंच घेतलेले आहे. तर तुम्हाला थोडासा गळा रुंद पाहिजे असेल तर तुम्ही इथे तीन इंचावरही मार्किंग करू शकता. ह्या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण इथे दीड इंचावर मार्किंग करून घेऊया. तर इथे आपण मागची बाजू तयार करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे दीड इंचावर आणि ह्या पद्धतीने आपल्याला इथे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, मुंड्याचा आकार देऊन झालेला आहे. तर इथे आपल्याला लगेच गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी पान गळ्याचा आकार देऊन घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल किंवा पान गळ्याचाही आकार देऊ शकता. तर आपला गळ्याचाही आकार देऊन झालेला आहे आणि आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर याच्यावरूनच आपल्याला मापे घेऊन समोरील बाजू तयार करून घ्यायची आहे.
तर बघा, जशी मार्किंग केलेली आहे तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मुंडा कट करताना आपल्याला हात वळवून जशास तसा मुंडा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे गळाही कट करून घेऊया. तर बघा, आपली मागची बाजू कट करून तयार झालेली आहे. आता आता आपल्याला समोरील बाजू तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी दुसरा पेपर घेतलेला आहे आणि त्या पेपरवर आपण हे मागची बाजू जशास तशी ठेवून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे जशास तशी मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करताना आपला पेपर इकडे तिकडे हलू द्यायचा नाही, व्यवस्थित ठेवून इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. इथे गळ्याच्या साईडने आपल्याला थोडीशीच मार्किंग करून घ्यायची आहे, कारण आपला समोरचा गळा छोटा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने जशी मार्किंग आहे तशी आपल्याला इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला मुंडा होता सहा इंचाचा, तर सहा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला समोरील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपला समोरचा गळा आहे साडेसहा इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करून इथे सात इंचावर गळा घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमचा गळा जेवढा आहे तेवढा तुम्ही गळा घ्या. आणि गळ्याचाही असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता समोरील गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे आपला मुंड्याची उंची आहे सहा इंच, तर त्याचा सेंटर पॉइंट काढून आपल्याला ह्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, आपला मुंड्याचाही आकार देऊन झालेला आहे.
आता हा ब्लाऊज आपला प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, त्यासाठी आपल्याला इथे प्रिन्स कटचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. वरून इथे शोल्डरपासून खाली आपण दहा इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि एक साडे दहावर मार्किंग केलेली आहे. तर अशा दोन मार्किंग करून घेतलेले आहेत आणि काच बटन पट्टीकडून आपण इथे चार इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, दोन्ही ठिकाणी मार्किंग करून घेऊन आपल्याला इथे प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता तुम्ही नवीन शिकणार आहात तर तुम्हाला याची थोडीशी प्रॅक्टिस करावी लागणार आहे. बघा ह्या पद्धतीने. आणि आता इथे पुढं दोन इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आपण जिथं वरून खाली दहा इंचावर पॉईंट काढला होता तिथपर्यंत असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, आपला प्रिन्स कटचा आकार देऊन झालेला आहे. तर आता इथे आपल्याला पुढं वाढवून घ्यायचं आहे. इथे आपण मध्ये दोन इंच घेतलेला आहे, तर तेच आपल्याला इथे पुढं दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. वरच्या साईडने आपलं थोडंसं शिवणात जाणार आहे, त्यासाठी इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने दोन इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच असं वाढवून इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे आणि वर असं थोडंसं हे जॉईंट करून घ्यायचं. तर बघा, आपले आकार टाकून झालेले आहेत. तर आता आपण इथे कट करून घेऊयात. तर सुरुवातीला खालच्या साईडने आपल्याला इथे कट करून घ्यायचे आणि इथे डार्क केलेला मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. वरचा मुंडा आहे तो मागच्या साईडचा आहे. आता लगेच गळाही कट करून घेऊयात. आता आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार कट करून घ्यायचा आहे. जशी मार्किंग केलेली होती तसंच कट करून घ्यायचे आणि हाही आकार आपल्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे.
आणि इथे जे कोन आहे तो थोडासा क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिटिंग छान येईल यासाठी. आणि बघा मैत्रिणी, आपल्या समोरील भागही कट करून झालेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर इथे बाही कट करण्यासाठी मी पेपर घेतलेला आहे आणि आपल्या छातीचं माप आहे साडेआठ इंच. तर इथे साडेआठ इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि इथे बाही लांबी आहे चार इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करून इथे पाच इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे वरून खाली इथे अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि इथे एक इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. इथे पण एक इंचावर मार्किंग करून आपल्याला हळूवारपणे इथे बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे एक इंचावर मार्किंग करून सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आणि आता आपली बाही आखून झालेली आहे. तर आता इथे आपण कट करून घेऊया. अगोदर आपल्याला ही वरची मार्किंग आहे ती कट करून घ्यायची आहे. आणि आता बाही एकेरी करून घ्यायची आहे आणि इथे समोरील बाजूचा आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. तर बघा आपली बाही ही कट करून झालेली आहे आणि आपला पूर्ण ब्लाऊज कट करून झालेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज पीसवर कट कसा करायचा पाहणार आहोत. धन्यवाद.